आपला भूतकाळ, त्यात आपले सुख आणि दुःख दोन्ही सामावलेले असतात. तो आपल्याला घडवतो. पण कधी कधी भूतकाळ आपल्यावर सावली टाकतो. तो आपल्या आजच्या नात्यांवर परिणाम करू शकतो. आपण जुन्या जखमा आणि असुरक्षितता सोबत बाळगतो. या गोष्टी आपल्या आयुष्यात पुन्हा डोकेवर काढू शकतात. याचा आपल्यावर होणारा परिणाम जाणून घेणे महत्वाचे आहे. म्हणजे आपण बरे होऊन पुढे जाऊ शकतो. आपण आपल्या आत्ताच्या जोडीदारांची तुलना आपल्या जुन्या प्रेमाशी करतो. यामुळे गैरसमज आणि राग निर्माण होऊ शकतो. हे आपल्या जोडीदारासाठी आणि आपल्यासाठीही योग्य नाही. प्रत्येकजण वेगळा असतो आणि त्याचे स्वतःचे गुण असतात. आपण वर्तमान क्षण आणि आपण ज्याच्या सोबत आहोत त्या व्यक्तीची कदर करायला हवी. आपल्या भूतकाळातील अनुभवावरून आपल्या जोडीदाराच्या कृतींचा अंदाज घेणे सोपे असते. जर आपल्याला पूर्वी दुखावले असेल तर आपण लगेचच वाईट गृहीत धरू शकतो. यामुळे अनावश्यक संघर्ष आणि अविश्वास निर्माण होऊ शकतो. हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की आपल्या भूतकाळातील वेदनेसाठी आपला सध्याचा जोडीदार जबाबदार नाही. भूतकाळातून पुढे जाण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात. पण असे करून आपण आपल्या सध्याच्या नात्यात प्रेम आणि आनंद वाढवण्यासाठी जागा निर्माण करतो. आपला भूतकाळ उघड करणे कठीण असू शकते. त्यासाठी संवेदनशीलता आणि विश्वास आवश्यक आहे. पण मजबूत आणि निरोगी नाते निर्माण करण्यासाठी ते महत्वाचे आहे. आपले अनुभव सांगितल्याने आपल्या जोडीदाराला आपल्याला चांगले समजण्यास मदत होते. ते त्यांना आपल्या दृष्टिकोनातून जग पाहण्यास मदत करते. लहान गोष्टी सामायिक करून सुरुवात करा. हळूहळू विश्वास वाढत जाईल तसतसे आपण अधिक वैयक्तिक अनुभव सामायिक करू शकतो. आपल्या जोडीदाराच्या भावनांची जाणीव ठेवणे महत्वाचे आहे. आपण असा वेळ आणि जागा निवडायला हवी जिथे ते आरामशीर आणि सुरक्षित वाटतील. आपला भूतकाळ सामायिक करणे म्हणजे नकारात्मकतेवर राहणे नव्हे, तर मोकळे आणि प्रामाणिक संवाद निर्माण करणे आहे. हे जोडीदारांमध्ये सहानुभूती आणि समजूत निर्माण करण्यास मदत करते. लक्षात ठेवा, चांगले आणि वाईट दोन्ही अनुभवांवर नाते वाढते. कधीकधी सामायिक करण्याचे कृत्य स्वतःच उपचारात्मक असू शकते. हे आपल्याला आपल्या भावनांवर प्रक्रिया करण्यास आणि कोणतीही राहिलेली वेदना सोडण्यास अनुमती देते. हे नात्याप्रती आपली बांधिलकी देखील दर्शवते. हे आपल्या जोडीदाराला दाखवते की आपण त्यांच्यावर आपले हृदय आणि आपला इतिहास सोपवतो.
आपण प्रत्येकाचा जगाचा अनुभव वेगळा असतो. आपले भूतकाळातील अनुभव आपले दृष्टिकोन घडवतात. नात्यामध्ये हे विशेषतः खरे आहे. जे आपल्याला क्षुल्लक वाटते ते आपल्या जोडीदाराला दुखावू शकते. हे फरक ओळखणे आवश्यक आहे. जेव्हा आपला जोडीदार त्यांच्या भावना व्यक्त करतो तेव्हा लक्षपूर्वक ऐका. त्यांच्या काळजीकडे दुर्लक्ष करणे किंवा त्यांना व्यत्यय आणणे टाळा. त्याऐवजी त्यांचा दृष्टिकोन समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला त्यांच्या अनुभवाची काळजी आहे हे दाखवण्यासाठी स्पष्टीकरणात्मक प्रश्न विचारा. लक्षात ठेवा, भावना व्यक्त करण्याचा कोणताही योग्य किंवा चुकीचा मार्ग नाही. महत्वाचे म्हणजे आपण आपल्या जोडीदाराच्या भावना ओळखतो आणि त्यांचा आदर करतो. यासाठी सहानुभूती आणि त्यांच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहण्याची इच्छा आवश्यक आहे. एकमेकांच्या दृष्टिकोनाचा आदर करून आपण मोकळे आणि प्रामाणिक संवादासाठी सुरक्षित जागा निर्माण करतो. हे अधिक खोलवर समजूतदारपणा वाढवते आणि जोडीदारामधील बंध मजबूत करते. विश्वास हा कोणत्याही मजबूत नात्याचा पाया आहे. ते निर्माण करण्यासाठी वेळ आणि मेहनत लागते. विश्वास निर्माण करण्याचा एक मार्ग म्हणजे मोकळे आणि प्रामाणिक संवाद. तुमचे विचार आणि भावना तुमच्या जोडीदारासोबत शेअर करा. त्यांचे लक्षपूर्वक ऐका. समजूतदारपणा देखील महत्वाची भूमिका बजावते. तुमच्या जोडीदाराच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या भावनांशी सहानुभूती दाखवा, जरी तुम्ही नेहमी सहमत नसला तरीही. लक्षात ठेवा, तुम्ही एक टीम आहात. प्रत्येकजण चुका करतो, त्यातून आपण शिकतो आणि वाढतो. जेव्हा तुम्ही चूक करता तेव्हा ती मान्य करा. मनापासून माफी मागा आणि दुरुस्ती करा. हे तुमच्या जोडीदारा दाखवते की तुम्ही नात्यासाठी आणि चांगली व्यक्ती बनण्यासाठी वचनबद्ध आहात. मजबूत आणि टिकाऊ नाते निर्माण करणे हा एक प्रवास आहे. हा प्रवास म्हणजे शिकणे, वाढणे आणि प्रत्येक टप्प्यावर एकमेकांना आधार देणे. भूतकाळ स्वीकारून, एकमेकांच्या दृष्टिकोनांचा आदर करून आणि विश्वास निर्माण करून आपण असे प्रेम निर्माण करतो जे कोणत्याही वादळाला तोंड देऊ शकते.